चलो.
डायरेक्ट खेती देखी.
नाही, तुमचा नंबर नाही झाला इथे. 8वर तुमचं नाव नाही. 7वर शुभम मोरे.
मॅडमनी सांगितली. मॅडमला चिठ्ठी द्या.
बिपिन प्रदीप सरदार.
सखी मतदान केंद्र आहे का? पत्रकार लोक.
नामदेव मंजूर. नीट दाखवला का प्रश्न?
बोट बोट बोट. मला दाखवायचं आहे.
आज तुम्ही मतदान या ठिकाणी केलेलं आहे, काय भावना आहेत, काय वाटतं?
तर माझं नाव आहे शुभम भास्कर मोरे. मी ट्रान्सजेंडर आहे. मी माझं नाव चेंज नाही केलं. जे माझं घरगुती नाव आहे मी ते ठेवलेलं आहे. पहिलं आम्ही मतदान केलं होतं पहिल्या बारच्यानं मार्चमध्ये आपण खासदार याच्यामध्ये मतदान केलेलं आहे. आणि आता या आमदारकीमध्ये दुसऱ्यांदा आमचं मतदान आहे. और आमचं पहिले महिला आणि पुरुषमध्ये मतदान होतं, पण आता तृतीय पंथीला मी मतदान करायचा हक्क मिळालेला आहे. आणि
आमदाराकडून तुम्हाला काय अपेक्षा आहेत?
नाही, आमदाराकडून आमच्या अपेक्षा अशा आहेत हा, कसं आमचे काय काय तृतीयपंथी ना आमचे लोक काही म्हणजे असे पण आहेत हा, आणि काही असे पण आम्हाला काही इतर छळ पण आहे, पण आमच्या काही इच्छा आहेत हा, की आम्हाला घरकुल अलग व्यवस्था देण्यात यावी, आमची अशी इच्छा आहे. उद्योगधंद्यामध्ये आम्हाला काही सगळं आम्हाला देण्यात यावी अशी आमची इच्छा आहे.
योजना द्यावा. आमच्यासाठी काही एक्स्ट्रा योजना द्यायला पाहिजे.
हो.